मिरजेत हॉस्पिटलच्या पार्किंगमधील मोटरसायकल चोरणाऱ्या दोन चोरट्यांना महात्मा गांधी चौक पोलिसांकडून अटक. मिरज शहरातील विविध हॉस्पिटलसमोर लावलेल्या मोटरसायकली चोरीच्या घटना वाढल्या होत्या. त्याच अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण शाखेने चोरीस गेलेल्या 23 पैकी 19 मोटरसायकली मिरजेतील समतानगर रेल्वे फाटकाजवळ सापळा रचून चोरट्यांकडून हस्तगत केले आहेत. तर चोरट्यांनी चार मोटरसायकली भंगारात विकले असल्याचे सांगितले. अमोल संभाजी साबळे वय 49, राहणार चिंचणी, तालुका तासगाव आणि राहुल नामदेव बागल वय 24, राहणार माळी गल्ली, तासगाव, सध्या राहणार बेडग असे अटक करण्यात आलेल्या दोन संशयित चोरट्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून पोलिसांनी 6.5 लाखाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. यामध्ये कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील मोटरसायकल चोरीचे 29 गुन्हे उघडकीस आले आहेत. याबाबत जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा उपस्थित होते. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे उपनिरीक्षक संदीप गुरव, धनंजय चव्हाण, अभिजित धनगर, सूरज पाटील, विक्रम खोत, विनोद चव्हाण, मोहसेन टिनमेकर, जावेद शेख, बसवराज कुंदगोळ, नानासाहेब चंदन शिवे, अभिजित पाटील, करण परदेसी, कॅप्टन गुंडवाडे यांनी केली आहे.
आज महात्मा गांधी पोलीस स्टेशन मिरज उपविभाग या ठिकाणी मोटरसायकल चोरीचा एक चांगला डिटेक्शन झालेला आहे. यामध्ये आम्ही दोन आरोपींना अटक केलेलं आहे. त्यामध्ये एकूण 23 गाड्या आत्तापर्यंत आम्ही जप्त केलेल्या आहेत, ज्यात सांगली जिल्ह्यात वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला दाखल असलेल्या गुन्ह्यांमध्ये एकूण महात्मा गांधीच्या 11, त्याचबरोबर विश्रामबाग पोलीस स्टेशनच्या 3 आणि संजयनगर पोलीस स्टेशनचे 1 असे एकूण 15 गाड्या सांगली जिल्ह्यातील आम्ही या ठिकाणी हस्तगत केलेल्या आहेत. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील 6 गाड्या आम्हाला या ठिकाणी मिळालेल्या आहेत आणि इतर आणखीन 2 गाड्या आहेत ज्या कोणत्या पोलीस स्टेशनला दाखल आहेत, याबद्दल आम्ही आरोपींकडे पण चौकशी करत आहोत. या तपासामध्ये आणखीनही आमच्याकडे काही गाड्या निष्पन्न होण्याची शक्यता आहे आणि हे खूप चांगलं या ठिकाणी डिटेक्शन महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनचे ठाणेदार API Shri Kalekar यांनी केलेलं आहे. श्री गिल्डा यांनी पण यामध्ये त्यांचं मार्गदर्शन दिलेलं होतं आणि सर्व स्टाफचं मी या ठिकाणी अभिनंदनही करतो. याच पद्धतीनं आणखीनही सांगली जिल्ह्यातील मोटरसायकल उघडकीस येतील याचा मला विश्वास आहे. त्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्नही चालू आहेत. धन्यवाद.